एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाने कहर माजवला असून धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात गुरुवारपासून झालेल्या मुसळधार पावसाने शेतकरी हवालदिल झाले आहेत. नदी नाल्यांना पूर आल्याने पिकांचे लाखोंचे नुकसान झाले तर एक शेतकरी पूर पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कळंब तालुक्यातील सोयाबीन, उडीद, मका आणि कपाशी या पिकांवर ढगफुटीसदृश पावसामुळे पाण्याचा प्रकोप झाला आहे. मंजराघाटच्या अनेक गावांमध्ये शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. शेतकऱ्यांचे महिनोन्महिने केलेले कष्ट काही क्षणात वाहून गेले. दरम्यान खोनला गावाजवळ मंजरा नदीवरील पुलावरून जाताना पासष्ट वर्षीय शेतकरी सुबराव शंकर लांडगे यांचा पाय घसरला आणि ते पूर पाण्यात वाहून गेले. दरम्यान शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरपाईसाठी पंचनामे करण्याची प्रक्रिया प्रशासनाने हाती घेतलेली आहे. मात्र तातडीची मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. पूरस्थितीमुळे स्थानिक जनजीवन विस्कळीत झाले आहे. कळंब तालुक्यातील ही स्थिती सध्या गंभीर असली तरी प्रशासनाकडून मदतीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान भरून निघण्यासाठी केवळ आर्थिक मदतच नव्हे तर तातडीचे पावसाळी उपाययोजना करणे हीच खरी गरज आहे. आपली दुनियादारीसाठी शिवप्रसाद बियाणी, कळंब, धाराशिव.